आज सकाळी सकाळी भावाचा फोन आला की मी रक्षाबंधनाला येणार आहे आणि मुख्य म्हणजे त्याने एक फरमाईश केली की तुझ्या हातचा मसाले भात मला आवडतो, नक्की मसाले भात कर. आता भाऊरायाची आज्ञा म्हटल्यानंतर मसाले भात करायलाच पाहिजे. मग त्याच्याबरोबर काय काय मेनू करायचा ते मनातल्या मनात एकीकडे ठरवत मसाले भाताची तयारी करायला सुरुवात केली. चला तर मग आपण आज मसाले भात आणि त्याच्याबरोबर काय काय मेनू आहे ते बघायला आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता शिरा करण्याकरता आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये एक पाव वाटी तूप घालूयात. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन, त्यामुळे नारळाचा काहीतरी पदार्थ पाहिजे आपल्याला, हो की नाही? आणि करंज्या म्हणा, नारळी भात म्हणा करायला आता आपल्याकडे एवढा वेळच नाहीये, कारण अगदी अर्ध्या तासात येणार आहे ना तो. त्यामुळे मग मी आता काय केलं, तूप तापत ठेवलं, त्या तुपात थोडीशी आपण खसखस घालूयात. त्याच्यातच आपण एक वाटी रवा घालणार आहोत. मी नेहमी काय करते, रवा थोडासा भाजून ठेवते, त्यामुळे आपल्याला ज्यावेळेला शिरा म्हणा किंवा असं काही करायचं असेल ना तर आपला पटकन रवा भाजला जातो. नारळाचा शिरा कुणी कुणी खाल्लाय जरा मला अभिप्रायामध्ये कळवा बरं का, आणि कुठल्या भागातनं तुम्ही मला अभिप्राय देताय ते ही मला सांगा, कारण त्या मानाने नारळाचा शिरा हा कमी केला जातो. रवा आता हलका झालाय आणि छान भाजला गेलाय, कारण त्याचा सुगंध अगदी छान दरवळतोय बरं का. आता त्याच्यामध्ये एक वाटी खवलेला नारळाचा चव घालणार आहोत. थोडासा लागला तर आणखीन घातला तरी चालेल बरं का, आमच्याकडे थोडा नारळाचा चव आवडतो, तर आम्ही थोडासा आणखीन पाव वाटी घातला. त्याच्यात एक वाटीला अंदाजे 2.5 वाट्या आपण पाणी घालणार आहोत. समजा आपल्याला मोजायला वेळ नसेल तर इथपर्यंत सैलसर झालं म्हणजे आपल्याला आवश्यक आहे तेवढं आपण पाणी घातलं असं आपल्या लक्षात येतं. आणि दरवेळेला एवढं मोजून मापून थोडी शक्य होतं आपल्याला करायला. आता थोडंसं आपण शिजू देऊयात बरं का. साखरेच्या ऐवजी गूळ घातला ना तरी सुद्धा छान लागतं, किंवा अर्धा गूळ अर्धी साखर घातली तरी सुद्धा हा शिरा खोबऱ्याचा खूप छान लागतो. त्यात आपण एक वाटी साखर घालणार आहोत. अगदी रंग येण्यापुरता आणि मुख्य म्हणजे चव येण्याकरता आपण याच्यामध्ये 2 चमचे गूळ घातला. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतो, नुसता गुळातला केला तरी चालतो. आता हे आपण चांगलं हलवून घेऊयात आणि याच्या झाकण ठेवून त्याला एक चांगली वाफ येऊ देऊयात, म्हणजे आपला शिरा तयार झाला आहे की नाही. किती झटपट झाला की नाही. आपला शिरा होतोय तोपर्यंत आपण मसाले भात करून घेऊयात. आता आपण मसाले भाताकरता कच्चा मसाला करणार आहोत. त्याकरता आपण 3 चमचे धने, 1 चमचा जिरे, एक 7-8 लवंगा, एक 4-5 वेलदोडे आणि 2 आपण दालचिनीच्या काड्या घेणार आहोत. हे अजिबात भाजायचं वगैरे काही नाही, नुसतं घ्यायचं आणि मिक्सरमधनं बारीक करायचं, म्हणून त्याला कच्चा मसाला म्हणतात.
मसाले भात करण्याकरता आपण पहिल्यांदा कुकरमध्ये तेल घालून घेऊया. एक 2 चमचे तेल घातलं. मसाले भात आपण कुकरमध्येच करणार आहोत. तेल तापलंय, त्याच्यात आपण जिरे घालूयात, कढीपत्ता, थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली, थोडासा हिंग, थोडेसे दालचिनीचे तुकडे, मिरे, 2 तमालपत्र. आणि आज आपण काजू घालणार आहोत बरं का. नेमकं काही आज मटार वगैरे काही नाहीये घरामध्ये, म्हणून आज काजूचा आपण मसाले भात करणार आहोत. तुम्ही दाण्याचा, बटाट्याचा किंवा वांग्याचा कसलाही मसाले भात करू शकतो. वांगी आहेत तशी घरात, पण त्याला वांगी आवडत नाही ना. मग म्हटलं चला आता काजू दिसतायत समोर, मग काजूचा करूयात. शेवटी काय असतं, मसाल्या भाताची जी कृती असते की नाही ती एकच असते. बाकीचे जे जिन्नस असतो आपण त्याच्यामध्ये जे व्यंजन म्हणतात त्याला बरं का, मटार, कॉर्न. अरे हो खरंच की कॉर्न आहे आपल्याकडे, उकडलेला मका आहे तोही घालून घेऊया. त्याच्यात आपण हा आपला मसाला वाटून झालाय ना 2-3 चमचे, तो आपण याच्यामध्ये घालून घेऊया. 1 चमचा तिखट, थोडीशी हळद. आणि आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. असा जर आपला मसाला तयार असेल ना तर त्याच्या आपण रस्स्यामध्ये वगैरे सुद्धा उपयोग करू शकतो बरं का. चवीपुरतं मीठ आणि आपला हा जो तयार भात आहे की नाही हा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. पाणी मी अंदाजे 1.25 वाटी घातले बरं का, फक्त मसाला भाताला लागण्यापुरतं, कारण भात तर आपला शिजलाच आहे ना म्हणून. खरं बिर्याणीचा बेत होता पण त्याला मसाले भातच आवडतो म्हणून मसाले भात केला. आता हे आपण हलवून घेऊया. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला एखाद्या रेसिपीची बेसिक कृती माहिती असेल तर आपण त्याच्यामध्ये अनेक व्हरायटी करू शकतो. आता हे हलवून घेऊयात आणि झाकण ठेवून फक्त भाताला एक वाफ आणूयात. आपण आता याच्यामध्ये शिट्टी वगैरे काही लावायची नाही बरं का, नाहीतर आपला भात फार शिजला जाईल. थोडंसं आपण पाणी घालणार आहोत आणि हलवून मंद गॅसवर त्याला एक चटका देणार आहोत. थोडंसं तूप घालून घेऊयात. भात आपला तयार होता की नाही त्यामुळे आपला हा झटपट झाला. पण इतर वेळेला ज्या वेळेला आपल्याला असा भात मसाले भात करायचा असतो त्यावेळेला तांदूळ घालतो की नाही, त्यावेळेला तांदूळ फोडणीत परतून घेतले की त्याला एका वाटीला 2 वाट्या पाणी घालायचं, एकदा हलवून घ्यायचं सगळं, त्याच्यात मसाला वगैरे घालायचा, चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आली की पटकन झाकण लावायचं, एक शिट्टी होऊ द्यायची, 2-3 मिनिटं गॅस लहान करायचा आणि ती वाफ चांगली मुरू द्यायची, म्हणजे मग आपला मसाले भात तयार होतो. आतून छान गरम झालाय हा, याला आता गॅस बंद करूयात आणि हे झाकण लावून देऊयात. म्हणजे काय होईल, तेवढ्या वाफेवर आपला भात तयार होऊन जाईल. आपला मसाले भात तयार झाला. हा आपण अगदी short menu आणि झटपट मेनू केलाय बरं का. काजू मका मसाले भात, हा नारळ घालून केलेला शिरा आणि छोटे छोटे मिनी बटाटे वडे.
आहे की नाही किती सोपा आणि छान मेनू आहे की नाही? झटपट होणारा, सगळ्यांचा आवडता आणि मुख्य म्हणजे नो ओनियन नो गार्लिक असा हा मेनू तुम्ही नक्की करून बघा. असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला आणि आपलं इंस्टाग्राम बघायला सुद्धा विसरू नका बरं का. धन्यवाद.